सर्व शेळी पालक मंडळीनो, माझा तुम्हाला नमस्कार. मंडळी, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आज तुम्हाला बघा एक वेगळा मुद्दा सांगतोय, विशेषतः पावसाळ्यामधला मुद्दा आहे बरं का. बऱ्याच माझ्या शेळी पालकांच्या पिल्लांची, शेळ्यांची वजन वाढ लवकर होत नाही बरं का पावसाळ्यात बरं का. 100% ही तक्रार मला बी होती, इतरांना बी होती. मग नेमकी ही वजन वाढ न होण्याचं कारण काय असेल? 100% कुठलं तरी ह्याला कारण असू शकते ना. आणि पावसाळ्यामध्ये सरासरी बघा 90% म्हणा 75% शेळी पालकाचे पिल्ले पावसाळ्यात वजनच वाढ होत नाही, शेळ्यासुद्धा वजन वाढ म्हणाव्या अशा होत नाही. म्हणून शेळी पालक म्हणतात पावसाळा नको. पण एक लक्षात ठेवा, ह्याच्यावर सुद्धा मात करण्याची तयारी आपली पाहिजे बरं का. ती कशी मात करायची, काय करायचं नेमकं, ह्याच्यामध्ये आपण कुठल्या काळज्या घ्यायच्या जेणेकरून आपला तोटा होणार नाही, वजन वाढ बी होईल आणि आपला लॉस होणार नाही. नेमकं काय करायचं, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का, काळजीपूर्वक बघा. आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ मंडळी तुमच्या कामाचा असेल बरं का, आणि तो अगोदर तुमच्याकडे येईल. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, कारण मला ह्या काही गोष्टीचं असं दुःख वाटतंय बरं का. आता आमचा एक ग्रुप आहे बरं का, ग्रुपमध्ये जवळजवळ 250 लोक आहेत, जॉईन 250 लोक आहेत, लाईव्ह फक्त 4-5 जण असतात. आणि एखाद्या रोगाबद्दलची जर एखादी माहिती सांगितली ना, ते अजिबात कुणीच बघत नाही. ज्यावेळेस त्याच्यावर वेळ येईल ना त्यावेळेस ते कॉमेंटवर कॉमेंट, कॉमेंटवर कॉमेंट करतंय. व्हिडिओ जरी आपण लेटेस्टमध्ये टाकला एखाद्या रोगावरला तर ते बघत नाही. जेव्हा त्याच्यावरच वेळ येईल का नाही, पुन्हा त्याला वाटतंय मला आता लवकर कुणीतरी सांगावं, आणि त्यावेळेस तुम्हाला कुणी उभं राहिलेलं नसतंय बरं का. ह्याच्याकरता म्हणतोय, कधीही एखाद्या रोगावरला, एखाद्या बिमारीवरला, एखाद्या अडचणीवरला जर व्हिडिओ सांगितला किंवा एखादी कॉमेंट सांगितली तर ती कॉमेंट ज्याला गरज नाही त्यानं सुद्धा बघावी असं मला वाटतं. गरज नसू द्या तुम्हाला, पण ते बघून तुमच्या माइंडमध्ये बसलेलं असावं. म्हणजे ज्यावेळेस तुमच्यावरती वेळ येईल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येते. पण सध्या मतलबी दुनिया आहे बरं का, सगळी मतलबी दुनिया आहे. ज्यावेळेस आपल्यालाच गरज पडेल त्यावेळेस आपण चाच पडायला सुरुवात करतो, पण त्यावेळेस तुम्हाला कुणी अल्लाउद्दीन त्यावेळेस कुणी उभा राहणार नाही. हे तुम्हाला मी छाती ठोक सांगतो आणि काळजीपूर्वक सांगतो. म्हणून कधी आपल्याला एखाद्या व्हिडिओची गरज नसू द्या, ते फक्त आपल्या माइंडसेटमध्ये असावं. आणि ते एकदा तुम्ही जर शिकलात ना, तुम्हाला जगाच्या पाठीवर कोणी हरवू शकत नाही. आणि म्हणून मंडळी मी पोट तिडकीनं सांगतो. चला आता आपल्या विषयाकडे वळू. नेमकं ह्याच्यामध्ये अडचणी येतात, ह्याच्यावर मात कुठली करायची. सरासरी तुम्हाला सांगतो, पावसाळ्यामध्ये शेळ्यांना वला चारा भरपूर अजिबात द्यायचा नाही, भरपूर सारखाच टाकायचा नाही. उगा उपाशीत म्हणून सारखा टाकत बसायचं अजिबात नाही. फिरवणाऱ्या सुद्धा शेळी पालकाला सांगतो मी, पावसाळ्यामध्ये सरासरी शेळ्या थोड्या उपाशी राहिल्या चालतील, पण त्यांना टप्प्याटप्प्यामध्ये तुम्ही चारा द्या बरं का. समजा तुमच्याकडे हिरवा चारा जास्त आहे, एकदम जास्त कधी देऊ नका.
थोड्या टप्प्याटप्प्यामध्ये द्या. शेळ्यांना रवंथ करण्यासाठी वेळ द्या. समजा मोजकाच चारा द्या, पण दिवसभर न टाकता काही ठराविक टप्प्यात द्या. ही पहिली काळजी घ्यायची बरं का. दुसरी काळजी ह्या ज्या टप्प्यासोबत सुका चारा 100% जवळ ठेवा. थोडा का होईना ठेवा. समजा एखाद्याकडे जास्त नसेल थोडा ठेवा, पण सगळं हिरव्याच चाऱ्यावर आणि सगळ्याच ओल्या सुक्या हिरव्या चाऱ्यावर अजिबात शेळीपालन पावसाळ्यात तर करू नका. थोडी मी सांगतोय त्याच्यावर अभ्यास करा बरं का. हे दोन्ही मिक्स द्या आणि दिवसभर न टाकता एक ठराविक टप्प्यात द्या. आता 12ला टाकलंय, 3-4 वाजेपर्यंत थांबा, 3-4 वाजता एखादा टप्पा द्या, पुन्हा एखादा 2-3 तास थांबा, पुन्हा संध्याकाळी द्या, जेणेकरून त्या शेळीला रवंथ करण्यासाठी संधी द्या. आती जर टाकलं ना, आती शेळीने खाल्लं, शेळी एक लाचर प्राणी बरं का, आती खाणार 100% संडास लागणार. हे पिल्लांच्या बाबतीतलं सांगतोय आणि शेळ्याच्या बाबतीतलं कॉम्बाईन सांगतोय बरं का तुम्हाला, ते कंबाईन सांगतोय असं समजू नका की पिल्लांना वेगळं शेळ्यांना वेगळं. पावसाळ्यामध्ये दोन्ही चाऱ्याचं मिक्सअप द्या. त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, महत्त्वाची गोष्ट, शेळ्यांना पाणी रोजच्या रोज चांगलं पाजा. चांगलं तुम्ही कितीही चारा जर चांगला देत असाल आणि हौदात जर तुमच्या खराब पाणी असेल, मध्ये जर ते आळ्या फिळ्या वळवळालेल्या असतील किंवा 8 दिवसाचं पाणी जर एकदम असेल, 100% तुमच्या शेळ्यांना संडास लागणार बरं का. तुम्ही म्हणणार मग चाऱ्यानं लागली का कशानं लागली, 100% बुळकांडी लागणार किंवा तिचं पचन संस्था 100% बिघडणार. त्याच्यामुळं पाण्याची व्यवस्था पावसाळ्यामध्ये जेणेकरून, कारण पावसाळ्यात ज्या भयानक चिकचिक असते बघा, भयानक चिकचिक, त्याच्यामुळं पाणी स्वच्छ ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज नाही बी जमलं तरी हौदाला चुना लावणं म्हणा, जेणेकरून स्वच्छ पाणी म्हणा, हौदातलं पाणी स्वच्छ ठेवा, तुमची त्याच्याकडे नजर असावी. ही फार काळजीपूर्वक सांगतोय हं, कारण हे दोन्ही सख्खे मावस भाऊ आहेत बरं का, पाणी आणि चारा पावसाळ्यातली. आता त्याच्यानंतरचं पुढचं सांगतो, शेळ्यांना ह्याच्यामध्ये खुराकामध्ये थोडं मिठाचं प्रमाण टाकायला विसरू नका. थोडं मीठ टाकायचं, जेणेकरून शेळी काय करल, ते खाल्ल्यानंतर पाणी पिल, कारण पावसाळ्यात शेळ्या पाणी कमी पितात बरं का, म्हणून थोडं मिठाचं प्रमाण थोडं वाढवायचं, थोडं. ते देत असताना खुराकामध्ये मिनरल मिक्सचर पण कंटिन्यू देत चाला. मिनरल मिक्सचर असेल तुमचं हिमालय 32 असेल, जेणेकरून तिचं डायजेशन कसं व्यवस्थित राहील ही काळजी घ्या. आठवड्यातून एखाद्या वेळेस सोडा टाकण्यात येऊ जा, कारण तिचं खाल्लेलं कसं पचल आणि ते पचलेलं तिच्या रक्तात कसं रूपांतर होईल. नाहीतर काय होतंय बरं का, तुम्ही कसलं बी टाकलं, एकदाचं टाकून ठेवलं, त्याला संडास लागली, संडास लागली की तुमचे 2-3 दिवस गेले, पुन्हा त्याच्यावर त्या ह्याच्यावरला खर्च आला, तुमच्या औषधावरला खर्च आला. ते संडासमुळं त्याचं वजन तर वाढायचं सोडा, हाय ती घटत चालते.
म्हणजे तुमचा त्या ठिकाणी 2, 3 आणि 3 6 दिवस म्हणजे 8 दिवस तुमचे जाते. मग त्याच्याकरता तुमचं जे तुम्ही ठरविलेलं टार्गेट असतंय, मग तुम्ही म्हणताय आले इतका मोठा चारा खाऊ घातला आणि पिल्लू कुठं 10 किलो झालं. ते 10 किलो कशामुळे होतंय बरं का, की तुमचं जेवढं खाल्लेलं तेवढं ते पातळ हाकतंय ना, त्याचं रक्तात रूपांतर होत नाही आणि त्याच्या वाढीमध्ये त्याला उपयोगाला येत नाही. म्हणून ह्या गोष्टी संलग्न आहेत बरं का. एकतर त्यांना चारा चांगला खावा, एखाद्या वेळेस शिळी तुमची कमी उपाशी राहू द्या एखाद्या वेळेस, पण त्याला देत असताना चांगलं द्या. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, तुम्ही दर महिन्याला त्याची डिवॉर्मिंग करा, जंतनाशक दर महिन्याला करा, कारण त्यानं खाल्लेलं स्वतःच्या अंगी लागतंय आणि त्याच्या वजनामध्ये वाढ व्हायला सुरुवात होते. एवढ्या जर गोष्टी जर तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये केल्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बरं का, आठवड्यामधून एक दिवस शेळ्यांना तिच्या खुराकामध्ये प्रत्येक शेळीला एक चमचा हळद येईल, चांगली हळद बरं का, दुकानातली सांगत नाही, एक चमचाच तिच्या खाण्यामध्ये येईल, अशा प्रकारची काळजी घ्या. एवढं ही कशामुळं सांगायलो बरं का, एकतर चारा, तिचं खाद्य, तिचं पाणी. आणि पुन्हा अजून दुसरी गोष्ट सांगतो, सगळ्यात महत्त्वाची अजून न वजन वाढ होण्याचं जर कारण असेल तर का नाही, तुमचा हलगर्जीपणा, तुमचा निष्काळजीपणा. समजा तुम्ही आलात शेडमध्ये, एखादं कडाला उभा राहिलेलं आहे, ती काय त्याच्या नाकाला शिंबुडे किंवा बुळकांडलेलं आहे, तुम्ही म्हणणार राहील आजच्या दिवसात. सगळ्यात महत्त्वाचं गोडचूक सांगतोय बरं का मी, सगळ्यात महत्त्वाची गोडचूक, तुम्ही जर त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष नाही दिलं, तुम्ही जर हलगर्जीपणा केला, ते पुन्हा अजून 8 दिवस लांबवते आणि ते वजनामध्ये घट करते, तुमच्या ह्याच्यामध्ये 100% ते रिवर्स होण्याचं काम करते. जे काम त्या दिवशी करायचे त्याच दिवशी करा, अजिबात त्याला उद्या करू, राहील मनानं, फलानं होईल, बिस्तानं होईल, आपण वेळ काढू अजिबात करायचा नाही. 100% हे बी सांगतोय तुम्हाला. आता त्याच्यानंतरचा पुन्हा अजून कळीचा मुद्दा सांगतो, शेडमधली स्वच्छता. आता काही जण माझे शेळी पालक आज नाही साफ करता येईल, जाऊ द्या उद्याचं साफ करता येईल. कधी कधी मी पण करतोय बरं का तसं. आता मी माझ्या वयानुसार, माझ्या ह्याच्यानुसार मी एखाद्या वेळेस आजचं उद्या साफ करतो, पण हे सरासरी करू नका. रोजचं साफसफाई, शेडची साफसफाई झालीच पाहिजे. कारण आपण काय हिशोब करतो बरं का, सगळा पैशाचा हिशोब करतो, एक 10 शेळ्या, त्याचं पिले किती, वजन किती, पैसे किती, पण हे झंझट इतकं नाही, ते सरासरी लक्ष देत नाही. त्याच्यामुळं रोजच्या रोज त्याची सफाई करण्यात यावी, शेडची सफाई रोज झाली पाहिजे, तेणे करून त्यांना पिसा, गोचीड, वा लिका हे अजिबात होणार नाही. आणि हे एवढं जर नाही केलं, एवढं जर व्यवस्थित केलं तर एवढं जे सर्कल आहे का नाही, हे चक्र आहे बरं का. रोज आल्यानंतर साफसफाई, पूर्ण शेळ्यांकडं लक्ष, लक्ष झाल्यानंतर काय चारा टाकायचे ते माइंडमध्ये, पाऊस असेल तर भुसा टाका, कोरडं वातावरण असेल तर हिरवा चारा टाका, ती बी टप्प्यात टप्प्यात टाका. त्या खुराकामध्ये थोडं मिनरल मिक्सर टाका, थोडं मिठाचं प्रमाण टाका. एवढं जे सर्कल जे आहे का नाही तुमचं दिवसाचं सर्कल जर तुम्ही कंप्लीट पूर्ण केलं, कंप्लीट एकदम, तर तुमच्या शेळ्यांना कुठलीच बिमारी येणार नाही आणि तुमच्या शेळ्याला बिमारी नाही आली की वजन वाढणार. कारण रोगराई काय करते, तुमचा दुहेरी घाटा करते. एक तर तुमचे दिवस बी घालविते, जेवढं वजन वाढ व्हायचं तेवढं पुढं डबल जाते, हाय ते सुद्धा कमी व्हायला मदत करते. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या बरं का. कधीही ह्या सर्कलचं सर्किट आहे का नाही, हे सर्किट कंप्लीट केलं तुमच्या शेळीपालनाला कुणीच हरवू शकत नाही. तर मंडळी, ह्याच्यामध्ये बी तुम्हाला काही वाटली वेगळी अडचण, अजून काही वेगळी अडचण वाटत असेल किंवा माझ्या सांगण्यामध्ये अजून एखादी काही उणीव वाटत असेल, 100% तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा, मी त्याचं उत्तर देतो. पण कमीत कमी जेवढे तुम्ही आहेत का नाही माझे सबस्क्रायबर तरी तेवढ्यानी तरी ज्यांना लिंक जाते का नाही, नाही तर काय होतंय बरं का, आता आहेत 25,000 सबस्क्रायबर आणि बघतेत किती, बघतेत फक्त 10-12च किंवा 100-200च, नोटिफिकेशन तितक्याला जाते आणि बघतेत किमान तुम्हाला सांगतो किमान 10% सुद्धा लोक बघत नाहीत. तर सगळ्यात मोठी चूक आहे ही बरं का. तर असं कधीच करू नका, तुम्हाला गरज नसू द्या तरी व्हिडिओ तुमच्या नजरेखालून टाका, कारण त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये कधी ना कधी उपयोग होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.